सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी क्रमांक 754 पासून आता सुरुवात करूयात. आणि देह धनाची आवडी सदा भय तया ते न सांडी, विसंबू न सके धोंडी काठिण्य जैसे. आणि ज्याप्रमाणे दगडापासून कठीणपणा कधी दूर होत नाही, त्याप्रमाणे देहरूप धनावर त्याची नेहमी अत्यंत प्रीती असल्यामुळे त्याला भय सोडित नाही. आणि पदार्थ जाती स्नेहो बांधे म्हणोनी तो शोके ठाओ, केला न शके पाप जाओ कृतघ्नौनी जैसे. आणि कृतघ्न मनुष्याचे पाप जाण्याविषयी कितीही खटपट केली तरी जसे ते जात नाही, तसे पदार्थ मात्राचे ठिकाणी प्रीती ठेवल्यामुळे तो शोकाचे राहण्याचे ठिकाण होतो. आणि असंतोष जीवेसी धरुनी ठेला अहर्निशी, म्हणून मैत्री तेणेसी विषादे केली. आणि रात्रंदिवस आपल्या जीवाशी असंतोष बांधून ठेविला असल्यामुळे विषादाने ज्याच्याशी मैत्री केली आहे. लसणाते न सांडी गंधी, का अपथ्य शिळाते व्याधी, तैसी केली मरणावधी विषादे तया. लसणाची घाण जशी त्याचपासून दूर होत नाही किंवा कुपथ्य करणाऱ्या मनुष्याला व्याधी सोडित नाहीत, त्याप्रमाणे विषादाने त्याचबरोबर आजन्म मैत्री केलेली असते. आणि वयसा वित्तकामू ययांचा वाढवी संभ्रमू, म्हणून मदे आश्रमू तोची केला. आणखी तारुण्य, चित्त व काम यांचा जो गर्व वाहतो म्हणून त्याचे ठिकाणी मदही वास करीतो. आगीते न सांडी तापू, सळाते जातीचा सापू, का जगाचा वैरी वासीपू अखंडू जैसा. अग्नीला जशी तप्तता सोडित नाही, जातिवंत साप जसा आपला डाव धरण्याचा स्वभाव सोडित नाही, अथवा भय हे जसे सर्व जगाचे वैरी असून जग त्याला सोडित नाही. ना तरी शरीराते काळू, न विसंबे कवणे वेळू, तैसा अथी अढळू तामसी मदू. अथवा काळ हा शरीराला कधीही विसरत नाही, तसा तमोगुणाच्या ठिकाणी मद अखंड असतो. एवं पाचही हे निद्रादिक तामसाच्या ठाई दोख, जिया धृती देख धरिले आहाती. याप्रमाणे निद्रा, भय, शोक, विषाद व मद हे पाच तमाचे दोष ज्या धैर्याने धारण केले आहेत. तिये गा धृती नावे तामसी एथ हे जाणावे, म्हणितले तेणे देवे जगाचेनी. त्या धैर्याला तामस धैर्य असे म्हणतात, असे जगन्नायक भगवान श्रीकृष्ण बोलले. एवं त्रिविध जे बुद्धी कीजे कर्म निश्चयो आधी, तो धृती या सिद्धी नेईजो एथ. याप्रमाणे तीन प्रकारच्या बुद्धींनी कर्माचा जो निश्चय केला त्या निश्चयाला धैर्य शेवटास नेते. सूर्यू मार्गू गोचरू होये, आणि तो चालती कीर पाये, परी चालणे ते आहे धैर्ये जेवी.
सूर्य उगवल्यावर मार्ग दिसू लागून त्यावरून मनुष्य पायानी चालतो, परंतु चालणाराने धैर्य धारण केल्याशिवाय चालणे होत नाही. तैसी बुद्धी कर्माते दावी, ते करण सामग्री निपजवी, परी निपजावया होवावी धीरता जे. याप्रमाणे बुद्धी जे कर्म दाखविते ते कर्म इंद्रिये उत्पन्न करितात, परंतु उत्पन्न होण्याला जे धैर्य लागते ते हे गा तुझ प्रती सांगितली त्रिविध धृती, यया कर्मत्रया निष्पत्ती जालिया मग. ते धैर्य तुला तीन प्रकारांनी सांगितले आणि त्याच तीन प्रकारच्या धैर्यामुळे तीन प्रकारचे कर्म उत्पन्न झाले. एथ फळ जे एक निपजे, सुख जयाते म्हणिजे, तेही त्रिविध जाणीजे कर्मवशे. मग त्याला जे फळ येते व ज्याला सुख अशी संज्ञा आहे तेही कर्माप्रमाणे तीन प्रकारचे आहे. तरी फळरूप ते सुख त्रिगुणी भेदले देख, विवंचू आता चोख चोखी बोली. तर फळरूप जे सुख ते तीन गुणांनी निरनिराळे केलेले आहे, त्याला आता स्पष्ट भाषणांनी विचार करू. परी चोखी ते कैसी सांगे, पै घेवो जाता बोल बगे, कानीची येही लागे हातीचा मळू. ते स्पष्ट कसे सांगेन म्हणशील तर शब्दाच्या मार्गाने सांगण्यास गेले असता शब्दाचा मळ त्याला लागतो व कर्णद्वारा श्रवण केले असता कर्णरूप हाताचा मळ त्याला लागतो. म्हणून जयाचेनी अव्हेरे अवधानही होय बाहिरे, तेणे ऐक हो अंतरे जीवाचेनी जीवे. म्हणून शब्दाचा व अवधानाचा अव्हेर करून ते केवळ अंतःकरणाने श्रवण कर. ऐसे म्हणौनी देवो त्रिविधा सुखाचा प्रस्तावो, मांडला तो निर्वाहो निरूपित असे. असे बोलून देवांनी त्रिविध सुखाचे वर्णन करण्याविषयी प्रस्तावना केली, तीच व्यवस्था मी सांगतो. श्लोक 36वा. सुखं त्विदानीं त्रिविधं शृणु मे भरतर्षभ, अभ्यासाद्रमते यत्र दुःखान्तं च निगच्छति. अर्थात हे भरतश्रेष्ठा, पण आता ज्या सुखानुभवात अभ्यासामुळे परिचयामुळे प्राणी रममाण होतो, दुःखाच्या शांतीला निश्चयाने प्राप्त होतो, ते तीन प्रकारचे सुख मी सांगतो ते ऐक. म्हणे सुखं नयन संज्ञा सांगो म्हणून प्रतिज्ञा, बोलिलो ते प्राज्ञा ऐक आता. भगवान म्हणाले, हे बुद्धिमंता अर्जुना, सुखाची जी तीन रूपे गुणांच्या योगाने आहेत म्हणून तुला म्हटले होते ती सांगतो ऐक. तरी सुख ते गा किरीटी दावी जेल तुझ दिठी, जे आत्मयाची ये भेटी जीवासी होय. हे किरीटी, जीवाला आत्म्याची भेट होते त्यावेळेस जो आनंद होतो त्याला सुख असे म्हणावे. ते सुख तुला समजेल असे सांगतो. परी मात्रेचेनी मापे दिव्यौषध जैसे घेपे, का कथिलाचे कीजे रूपे रसभावनी.
उत्तम औषध मात्रेच्या जसे प्रमाणात सेवन करावे अथवा रसाची पुटे देऊन जसे कथलाचे रूपे करावे. नाना लवणाचे जळू होवावया दोन्ही चार वेळू देऊनी सांडिजती ढाळू तोयाचे जेवी. किंवा मिठाचे पाणी करायचे असल्यास ज्याप्रमाणे त्यावर दोन चार वेळा पाणी घालावे लागते. तेवी जालेनी सुखलेशे जीवू भाविलिया अभ्यासे जीवपणाचे नासे दुःख जेथे. त्याप्रमाणे सुखाचा यत्किंचितही लाभ झाला असता तोच अभ्यास पुढे वाढवून जीवदशेचे दुःख जेथे नाहीसे होते. ते एथ आत्मसुख जाले असे त्रिगुणात्मक तेही सांगो एकैक रूप आता. ते आत्मसुखही गुणांच्या योगाने तीन प्रकारचे झाले आहे. त्या एकेकाची लक्षणे तुला सांगतो. श्लोक 37वा. यत्तदग्रे विषमिव परिणामेऽमृतोपमं तत्सुखं सात्विकं प्रोक्तम आत्मबुद्धिप्रसादजम. अर्थात जे सुख आरंभी विषासारखे क्लेशकर पण परिणामी अमृतासारखे, ते आत्मविषयक बुद्धीच्या प्रसादापासून झालेले सुख सात्विक म्हटलेले आहे. आता चंदनाचे बूड सर्पी जैसे दुवाड का निधानाचे तोंड विवसिया जेवी. आता चंदनाचे बूड सर्पामुळे जसे भयंकर झालेले असते अथवा द्रव्याच्या ठेव्यावर जसा ब्रह्मराक्षसादिकांचा प्रतिबंध असतो. अगा स्वर्गींचे गोमटे आडव याग संकटे का बाळपण दासटे त्रास काळे. अरे, स्वर्गींचे उत्तम भोग मिळविण्याआधी जसे यज्ञाचे महत् संकट आहे किंवा बालदशेमध्ये मुलांचा त्रास सहन करावा लागतो. हे असो दीपाचिये सिद्धी अवघड धू आधी ना तरी तो औषधी जिभेचा ठाओ. हे राहो, दिवा लावणे झाल्यास प्रथम विस्तव पेटविण्यासाठी जसा धुराचा त्रास सोसावा लागतो किंवा औषधाचा कडवटपणा जिभे सोसावा लागतो. तथा परी पांडवा जया सुखाचा रिगावा विषम तेथ मेळावा यमदमांचा. त्याप्रमाणे अर्जुना, आत्मसुखाची प्राप्ती करून घेण्याकरिता यमदमादिक साधनांचे दुःख सोसावे लागते. देत सर्व स्नेहा मिठी आगी ऐसे वैराग्य उठी स्वर्ग संसारा कांटी काढीतची. देहादिकांवरील प्रीतीचा ग्रास करणारे असे अग्निप्रमाणे तीव्र वैराग्य जेव्हा उत्पन्न होईल तेव्हा ते स्वर्ग व संसार यांचे कुंपण उपटून टाकते. विवेक श्रवणे खरपुसे जेथ व्रताचरणे कर्कशे करिता जाती भोकसे बुद्ध्यादिकांचे. तीव्र अशा ज्ञानाचे श्रवण व कठोर व्रताचरण करताना जेथे बुद्धी इत्यादिकांचे वाभाडे निघतात. सुषुम्नेचेनि तोंडे गिळिजे प्राणापानाचे लोंढे बोहणी यैसीची एवढे भारी जेथ. सुषुम्ना नाडीच्या तोंडाने प्राण व अपान या वायूचा रोध करावा लागतो. याप्रमाणे सुरुवातीस जेथे महत्कष्ट आहेत. जे सारसाही विघडता होय ओहाहुनी वत्स काढिता ना भणंगू दवडिता भाणयावरुनी. चक्रवाक पक्ष्यांच्या जोड्याची ताटातूट केली असता अथवा गायीला पान्हा फुटल्यावर कासेपासून वासरास माघारी ओढले असता किंवा भुकेल्यास पानावरून उठवून लावले असता. पै माये पुढवनी बाळक काळे नेता एकुलते एक होय का उदक तुटता मिना. अथवा आई पुढून एकुलते एक लेकरू काळाने ओढून नेले असता किंवा माशास पाण्यातून काढले असता जसे दुःख होते. तैसे विषयांचे घर इंद्रिया सांडिता थोर युगांतु होय ते वीर विराग साहाती. तसे विषयांचे घर सोडताना इंद्रियांना युगांत ओढवल्याप्रमाणे दुःख होते, परंतु वैराग्यसंपन्न शूर तेही दुःख सहन करितात. ऐसा जया सुखाचा आरंभू दावी काठिण्याचा क्षोभू मग क्षीराब्धी लाभू अमृताचा जैसा. जो या सुखाचा कष्टमय आरंभ सहन करील त्याला जसा क्षीराब्धीचे मंथन करीते वेळेस ज्यांनी दुःख सहन केले त्यांना अमृताचा लाभ झाला तसा परमसुखाचा लाभ होतो. पहिलिया वैराग्य गरळा धैर्य शंभू ओढवी गळा तरी ज्ञानामृते सोहळा पाहे जेथे. प्रथम ज्यात वैराग्यरूप गरळ निघेल ते प्राशन करण्यास सात्विक धैर्यरूपी शंभू जेव्हा आ करील तेव्हा त्याला परिणामी ज्ञानरूप अमृताचा सोहळा भोगावयास सापडेल. पै कोलिताही कोपे ऐसे द्राक्षांचे हिरवेपण असे ते परिपाकी का जैसे माधुर्य आते. हे पहा, द्राक्षांचा आंबटपणा कच्चेपणी कोलितासही मागे सारतो, परंतु तीच पिकल्यावर मधुर लागतात. तै वैराग्यादकी तैसे पिकलिया आत्मप्रकाशे मग वैराग्यैसीही नाशे अविद्या जात. तसे वैराग्य आत्मप्रकाशाने पूर्णतेस आल्यावर मग तेथे वैराग्यादिक सर्व सुखांचा नाश होतो. तेव्हा सागरी गंगा जैसी आत्मी मिनल्या बुद्धी तैसी अद्वयानंदाची आपैसी खाणी उघडे. समुद्रास गंगा मिळाल्यावर ती जशी सुखरूप होते तशी बुद्धी आत्म्याचे ठिकाणी मिळाली असता तिला अद्वयानंदरूपी सुखाची खाण उघडते. ऐसे स्वानुभव विश्रामे वैराग्य मूळ जे परिणमे ते सात्विक येणे नामे बोलिजे सुख. याप्रमाणे ज्या सुखास वैराग्य ही मूळ असून आत्मानंद प्राप्ती हा ज्याचा परिणाम होय त्या सुखाला सात्विक सुख असे म्हणतात. श्लोक 38वा. विषयेन्द्रियसंयोगाद् यत्तदग्रे मृतोपमम् परिणामे विषमिव तत्सुखं राजसं स्मृतम्. अर्थात जे विषय व इंद्रिये यांच्या संयोगापासून उत्पन्न होते, आरंभी अमृतासारखे व परिणामी विषासारखे ते सुख राजस म्हटले आहे. आणि विषयेंद्रिया मेळू होता धनंजया, जे सुख जाय थडिया सांडुनी दोन्ही. आणि अर्जुना, विषय व इंद्रिये यांचा संबंध झाला म्हणजे दुथड्या भरून जो सुखाचा पूर येतो. अधिकारिया रिगता गावो होय जैसा उत्साहो, का रिणावरी विवाहो विस्तारिला. अधिकारी आपल्या अधिकाराच्या गावी गेला असता जसा उत्सव होतो किंवा ऋण काढून लग्नाचा जसा समारंभ करावा. नाना रोगिया जिभेपासी केळे गोड साखरेसी, का बचनागाची जैसी मधुरता पाहिली. अथवा साखर, केळी ही कुपथ्ये असूनही रोग्याला जशी गोड लागतात किंवा बचनाग खाताना जसा गोड लागतो. पहिले समचोराचे मैत्र, हात भेटीचे कलत्र, का लाघवी याचे विचित्र विनोद ते. समचोराची मैत्री जशी प्रथम गोड असते आणि बाजारातील स्त्रियांचे वेश्यादिकांचे आचरण प्रथम सुखकर वाटते किंवा नटाचे आविर्भाव जसे आल्हाददायक वाटतात. तैसे विषयेंद्रिय दोखी, जे सुख जीवा ते पोखी, मग उपडिला खडकी हंसू जैसा. तसे विषय व इंद्रिये यांच्या संबंधाने जीवाला जे सुख होते ते परिणामी दुःखदायक असते. खडकावर साचलेल्या पाण्यात शुक्रादी चांदण्यांचे प्रतिबिंब पडलेले पाहून ती रत्ने आहेत अशा भ्रमाने हंसाने त्यावर उडी घातली असता रत्नप्राप्ती न होता जसा तो प्राणास मुकतो. तैसी जोडी आघवी आटे, जीविताचा ठाय फिटे, सुकृताचियाही सुटे धनाची गाठी. तशी ज्या योगे सुकृताने मिळविलेल्या सुखाची जोड नाहीशी होते व जीवांचाही नाश होतो आणि विषयसुख मिळण्याकरिता संपादिलेल्या सर्व पुण्यरूपी धनाचाही नाश होतो. आणिक भोगिले जे काही ते स्वप्न तैसे होय नाही, मग हानीच्याची घाई लोळावे उरे. आणि भोगलेले जे विषय तेही स्वप्नाप्रमाणे नाहीसे होतात, मग दुःखाच्या राशीत लोळणे हेच त्याच्या वाट्यास राहते. ऐसे आपत्ती जे सुख ऐहिकी परिणमे देख, परत्रिकी रविख होऊनी परते. इहलोकी प्राप्त झालेले जे सुख त्याचा हा परिणाम होतो आणि ते परलोकीही खरोखर विषयारूपानेच फलप्रद होते. जे इंद्रिया जाता लळा, दिधलिया धर्माचा मळा, जाळुनी भोगिजे सोहळा विषयांचा जेथ. जे इंद्रियांचे लाड पुरविण्याकरिता धर्मरूपी मळा इंद्रियांच्या स्वाधीन करितात, ते धर्म जाळून इंद्रियांकडून विषयाचा सोहळा भोगवितात. तेथ पातके बांधिती थाओ, तिये नरकी देती ठाओ, जेणे सुखे हा अपाओ परत्री ऐसा.
मग पापास थारा मिळून ती बलवान होतात व नरकप्राप्ती करून देतात. ज्या इहलोकीच्या सुखाने परलोकी हा असा घात होतो. पै नामे विष महुरे परी मारुनी अंती खरे, तैसे आदी जे गोडिरे अंती कडू. हे पहा, जसे विष हे शब्दाने मधुर परंतु परिणामी प्राणनाश करणारे आहे, तसे इहलोकीचे सुख आरंभी गोड असून परिणामी कडू आहे. पार्था ते सुख साचे वळिले आहे रजाचे, म्हणोनी न शिवे तयाचे आंग कही. पार्था, हे सुख केवळ रजोगुणाचेच बनलेले म्हणजे राजस आहे, म्हणून त्याला तू कधीही स्पर्श करू नको. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.